Dharavi पुनर्विकासाच्या मुद्द्यावरती उद्धव ठाकरे यांच्या वतीने आज मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि याविषयीच बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत खासदार राहुल शेवाळेजी. सर, उद्धव ठाकरे यांनी मोर्चा काढलेला आहे, काय आपली भूमिका आहे?
आज उबाठातर्फे जो मोर्चा काढण्यात येत आहे तो केवळ मुंबईतील काही बिल्डर आहेत, जसं माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं, सुपारी घेऊन काढलेला हा मोर्चा आहे. त्यांच्याकरता सुपारी घेऊन हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्यात मोर्चामध्ये कुठेही धारावीबद्दल प्रेम नाही, धारावीबद्दल आस्था नाही आहे आणि धारावीकरांना न्याय देण्याकरता हा मोर्चा नाही आहे. धारावीबद्दल प्रेम, धारावीबद्दल आस्था, धारावीबद्दल धारावीला न्याय द्यायचा असेल तर ज्यावेळी मुख्यमंत्री होते माननीय उद्धव साहेब, त्यावेळीच त्यांनी ह्या गोष्टी करायला पाहिजे होत्या. त्यावेळी ह्या गोष्टी न करता आता केवळ काही डेव्हलपरला फायदा व्हावा म्हणून हा मोर्चा काढण्यात यावा आणि अदानीतर्फे आपल्याला पण काहीतरी म्हणजे आर्थिक स्वार्थासाठी हा फायदा हा मोर्चा काढण्यात येत आहे.
सर, पण उद्धव ठाकरेंचा असाही आरोप आहे की विकासकाचा जमिनीवरती डोळा आहे आणि टी डी आरचा एक मोठा घोटाळा यामध्ये होतो.
हीच दुर्दैवाची गोष्ट आहे ना, एक राज्याचा अडीच वर्ष मुख्यमंत्री उपभोगून ज्या व्यक्तीला ह्या टेक्निकल गोष्टी माहीत नाही आहे, म्हणजे खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आता माझ्या पक्ष माझे पक्षप्रमुख होते, परंतु आज मला खूप लाज वाटते या गोष्टीची की मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री असताना ह्या गोष्टी चा उल्लेख करणं की त्या जमिनीवर डोळा, जमीनची ओनरशिप आहे मुंबई महानगरपालिकेची, राज्य सरकारची, आणि जेव्हा एखादा प्रोजेक्ट आपण राबवतो ते अदानीची अपॉइंटमेंट केवळ फायनान्स करण्याकरता आहे. जे हे जे एस पी व्ही मॉडेल जे बनवलेलं आहे ह्या संपूर्ण प्रोजेक्टला फायनान्शियल सपोर्ट हा अदानीच्या माध्यमातून होणार आहे आणि एक्झिक्यूट करण्याकरता जी एस पी व्ही कंपनी बनवली आहे ती एक्झिक्यूट त्याचं करणार आहे. त्यामुळे जमिनीची ओनरशिप कधी मालकीची त्या बिल्डरची होतच नाही आहे कुठल्याही गव्हर्नमेंट प्रोजेक्टमध्ये. जो रिहॅबचा पोर्शन आहे तो रिहॅबचा पोर्शन हा तो रिहॅबच्या पोर्शनमध्ये मालकी गव्हर्नमेंटची आणि ते जे लोक राहतात त्यांचीच असते.
सर, शिवसेना भवन परिसरातील काही कुटुंबांचा प्रश्न उपस्थित आपण उपस्थित केलेला, काय हा नेमका प्रश्न आहे?
आज मला ह्याच गोष्टीचं दुःख वाटतंय की माननीय उद्धव साहेब आज धारावीकरता हा मोर्चा काढत आहे, परंतु जर मुंबईतल्या मराठी लोकांकरता जर त्यांनी मोर्चा काढला असता तर निश्चित स्वरूपात आम्ही सर्वांनी त्याचं स्वागत केलं असतं. जे शिवसेना भवन आपल्याकरता पवित्र मंदिर आहे त्या शिवसेना भवनाच्या पाठीशी लोक राहतात, त्यांचं दोन हजार नऊपासून डेमोलिशन झालेलं आहे. आठ बिल्डिंगमध्ये लोकं राहत होती, एकशे बहात्तर कुटुंब आहेत, अजूनपर्यंत त्यांना घरं मिळालेली नाही आहेत आणि त्यातले दुर्दैवी सिनियर सिटीजनचा दुर्दैवी मृत्यू पण झालेला आहे. आज त्यांची दुसरी जनरेशन त्या ठिकाणी घराची वाट बघत आहेत. तर त्यांच्याकरता दादरच्या मराठी लोकांकरता कधीच मोर्चा काढला नाही. आज छपरा बिल्डिंग असेल, आर के बिल्डिंग असेल, अशा दारवे दादरमधल्या पंचवीस पन्नास बिल्डिंग आहेत ज्यामध्ये मराठी कुटुंब ला घरं मिळाली नाहीत आणि कित्येक वर्ष ते आज भाड्याने मुंबईच्या बाहेर कल्याण डोंबिवलीला ठिकाणी ठिकाणी राहतात, तर त्यांचं प्रतिनिधित्व कधी उद्धव साहेबांनी केलं नाही, त्यांच्याकरता मोर्चा काढला नाही. आज मुंबई शहरातील मराठी कुटुंबांचे कित्येक असे जे प्रोजेक्ट आहेत ज्याची थकीत भाडी आज विकासकांनी दिलेली नाहीत, तर ह्या विकासकांच्या विरुद्ध कधी मोर्चा काढला नाही. आज आदित्य ठाकरे वरळी विधानसभा हे एस आर एच्या माध्यमातूनच माहिती मिळाले, त्यांच्या इथे साधारण पंचवीस पन्नास कोटी लोकांचं थकीत भाडं आहे जे विकासकांनी दिले नाहीत. वेगळे वेगळे विकासक आहेत, विकासकांची नावं पण या ठिकाणी आहेत, तर त्या विकासकांच्या आता N K builders and developers, Omkar realtors, Chandrashekhar Vastuvisharad, Anand Vikhe Doke असे सगळे वेगळे वेगळे डेव्हलपर आहेत. तर ह्यांच्या विरुद्ध कधी मोर्चा काढला नाही, ह्यांच्या ऑफिसच्या विरुद्ध कधी मोर्चा काढला नाही. क इथे पण मराठी लोकं राहतात, इथल्या पण मराठी लोकांना पाच पाच दहा दहा वर्ष भाडे नाही मिळाली, घरं नाही मिळाली. तर केवळ धारावीत अदानीच्या विरुद्ध मोर्चा हा केवळ आर्थिक स्वार्थासाठी, मुंबईतल्या काही डेव्हलपरला फायदा व्हावा, कारण जो T D R T D आरचा बाऊ करण्यात आला आहे त्याच्यात संपूर्ण पारदर्शकता पाळलेली आहे. टी डी आरमध्ये राज्य सरकारने कुठलंही चुकीचं काही केलेलं नाही आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की या सर्व पूर्वी राज्य सरकारने टी डी आरच्या संदर्भात एक एक्झाम्पल म्हणून सांगतो की एन टी सीला एक जागा, एन टी सी जागा विकत घेतली होती, त्याबद्दल त्यांना बाराशे कोटीचा टी डी आर दिला, परंतु नंतर त्या टी डी आरची किंमत सहाशे कोटी झाली, त्यामुळे एन टी सीचा पण लॉस झाला आणि राज्य सरकारचा पण लॉस झाला. त्यामुळे ह्या प्रोजेक्टमध्ये ज्या अदानीच्या मार्फत आणि इतर ज्या वित्त संस्था आहेत ज्या आर्थिक सहाय्य ह्यात करतील तर त्यांचा भविष्यात कुठे लॉस होऊ नये त्याकरता ती ती तरतूद करून प्रिकॉशन मेजर्स म्हणून ती तरतूद ठेवून गेलेली आणि त्याच्यावर राज्य सरकारचा संपूर्ण कंट्रोल असणार. आणि हा निर्णय ते मुख्यमंत्री असतानाच घेतला होता, मग स्वतः मुख्यमंत्री असतानाच घेतलेल्या निर्णयाविरुद्धच मोर्चा काढणारा हा अजब नेता आता आपण बघत आहोत आणि म्हणून त्यांच्या सगळ्या भूमिकेवर संशय येतोय.
सर, आरोप प्रत्यारोप होतात आहे धारावी पुनर्विकासाच्या मुद्द्यावरती, पण धारावीतील लाखो लोक जे आहेत ते त्यांचा हक्काचं आणि चांगलं घर मागतात आहे, तर धारावीचा पुनर्विकास आणि त्यांना हक्काचं घर कसं आणि कधीपर्यंत मिळेल?
धारावीचा पुनर्विकास हा करण्याकरता माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे स्वतः कटिबद्ध आहेत आणि मला संपूर्णतः विश्वास आहे धारावीचा विकास हे आता डबल इंजिनचं सरकार करेल. खऱ्या अर्थाने महानगरपालिकेत पण आता संपूर्ण कंट्रोल माननीय मुख्यमंत्री साहेब युडीचे प्रमुख असल्या कारणामुळे, त्यामुळे तिन्ही संस्थांतर्फे, तिन्ही प्राधिकरणांतर्फे आज संपूर्ण धारावीला पाठबळ मिळत आहे. रेल्वेची जागा जी मिळाली आहे त्यामुळे खऱ्या अर्थाने धारावीचा प्रोजेक्ट मार्गी लागत आहे. जर रेल्वेची जागा मिळालीच नसती तर धारावीचा प्रोजेक्ट मार्गी लागत नसता. आणि यापूर्वी रेल्वेच्या जागेकरता आठशे कोटी म्हाडाने दिले होते आणि त्या आठशे अदानीची अपॉइंटमेंट झाला झाला इमिजिएट अदानीतर्फे हजार कोटी रेल्वेच्या जागेसाठी देण्यात आलेले आहे. त्यामुळे सर्वात मोठा रेल्वेचा जो जागेचा प्रश्न आहे तो आता मार्गी लागलेला आहे. इतर ज्या गोष्टी आहेत, रेसिडेन्शियलचा एक जो फॉर्म्युला आहे तो रेसिडेन्शियलच्या सगळ्यांशी चर्चा करून, कारण यापूर्वी सगळे नियम बनवले आहेत, कमर्शियलच्या बाबतीत पण लोकांशी चर्चा करू, लोकांना विश्वासात घेऊ, सर्व धर्मियांना, सर्व समाजाला एकत्र घेऊन हा प्रकल्प हाती घेण्यात आहे. धार्मिक स्थळांच्या बाबतीत पण काही नियम बनवलेले आहेत, त्यामुळे कुठे ना कुठे तरी लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचं काम करत आहे. सगळे नियम त्यांच्या कारकिर्दीच्या वेळी सगळे त्यांना माहिती आहे. मुख्यमंत्री असताना त्यांना सर्व प्रेझेंटेशन दाखवलेलं आहे, चार चार पाच पाच वेळा अधिकाऱ्यांनी प्रेझेंटेशन दाखवलेलं आहे. त्यामुळे एखादा माजी मुख्यमंत्री अशा गोष्टी करून नेतृत्व करतोय ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तर आपल्या माध्यमातून मी धारावीकरांना एवढंच सांगू इच्छितो की धारावीचा विकास हा माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार हे संपूर्ण करतील. आणि देशाचे प्रधानमंत्री दोन दिवसापूर्वीच मी त्यांना भेटलेलो, त्यांनी पण विश्वास दिलेला की केंद्र सरकार ह्या प्रकल्पाच्या पाठीशी आहे आणि आज जी मोदीजींची गॅरंटी आहे त्या मोदीजींच्या गॅरंटीमध्ये आता धारावीचा प्रकल्प हा पण मोदीजींच्या गॅरंटीत आहे आणि ते आता पूर्ण होणार.
धन्यवाद सर ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट अशोक सोनावणेसह देवेंद्र कोलटकर, झी मीडिया, मुंबई.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.